किती मस्त सूर्य दिसतोय ना मित्रांनो. तर आज आम्ही आलोय जिंतीला. आज आहे स्वीटीचा वाढदिवस आणि आज अं, <clears throat> सागरनं स्वीटीसाठी काहीतरी गिफ्ट घेतले, ड्रेस घेतलाय आणि ही स्वीटीला माहीत नाही आहे. आणि अं, दाजीनं आणि ताईनं पण तिच्यासाठी काही नवीन ड्रेस आणला नाही आणि सागरने घेतला, त्याच्यामुळे मी पण काय घेतलं नाही. मी पण फक्त केक आणला या, केक आणि डेकोरेशनचं सामान. तर आता मी स्वीटीला मागापासून चिडवतो की स्वीटे पटकेनं उरक, पटकेनं उरक, नवीन कपडे घाल. आणि ती गप गप बसली. हं?
म्हणजे काय आहे?
चला ए पिहू, तू <laughs> कुठं डबा घेऊन तुझं कुठं ग?
तिला बाटली लय आवडली.
हा काय बादली घ्यायची संग ना मग? हा चला ए चल की काय करायचं नाही बड्डे तर डोकं राय नाही माझं.
करायचं आहे की तू दवाखान्यात जाऊन ये.
हा नाही बघू दवाखान्यात. सगळी अशी का बसल्या तर दोन चार लाख बुडले म्हणे. हा कर्ज बिर्ज असले ना वीस एक लाख रुपये.
बसलोय गप्पा मारत. नाही, गप्पा मारत बसलोय.
गप्पा मारत बड्डे सिटे बड्डे बिड्डे हाणायचा आहे का नाही कधी? चल ना
यारवाय यारवाय द्या.
यार वाय नाही सुटे चल पटकीनं ओरखते.
हम्म. हा हा हा.
जा ना मग आवर जाय. अय घाला ना कपडे बिपडे बदला ना.
माझी झाली. हा, स्वयंपाक करायचा आहे आधी.
तुझं झालं काय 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 स्वयंपाकात आहे काय स्पेशल काय?
स्वयंपाक करायचा. वांग बटाटे खाटखुट.
वांगे बटाटे. आता वांग्याचा देठ म्हणजे माशाचं मुंडकं समजायचा.
देत नाही, देत म्हणजे शिफ्टी.
हा देठ म्हणजे शेपटी समजायचा.
हा, पा- दोन दिवसा
बरं ठीक आहे. अगं सुटे चल ना.
हा, चालली.
ए पूजा कपडे बिपडे बदल की.
बदलायचं की. आता तेच तयारीलाच लागायचंय.
हा दाय चला की उठा की चला पोशाख बिशाख चला.
चला की.
काय
तू डीजे आणायला पाहिजे होता रे, मस्त एन्जॉय.
काय
दाजीच्या बर्थडेला आणला तेव्हा लाईट नव्हती.
ते लाईट,
लाईट होती ना आता.
लाईट नव्हती.
ते लाईटीमुळे भेटतोय आम्ही.
हा अगं तू हितनं उठते तिथं बसती. जा ना कापडे चुपडे बदल की, नवी बिवी घाल कपडे जरा. आणल्यात का नाही?
हा.
कुठे येत? हा आणलेत का नाही?
ती काय चाललंय मामाने आता मला.
आता असतं का? ए सागर तुला कळतात त्याला का बायको आहे तुला बड्डे बिड्डे कपडे बिपडे नाही आणायचे. हा काय ते
द्या पैसे. लय उलट. सर मीच आणणार आहे त्याला कपडे सांगितले.
कधी आणायचेत कपडे मग तिला?
आता जाणार आहे आम्ही दोघं.
मग इतक्या वेळ काय करत होता? कधी आलाय तो?
मी आताच आलोय.
आता नाही, मी दीड तास झाला तुला तिकडं जोंधळ्यात बघतोय. काय करत होता तिकडं? हा आ ते काय ते गावात तिकडं फोनवर बोलत होता.
झालंय.
जायचंय तिथं चांगले कपडे भेटतील का त्या दुकानात आहे?
हा
नाहीच म्हणलं गावात आल्यावर आम्ही आणणार होतो भेगून.
बारामतीत आणायचे होते पण ते
अरे पण मी काय म्हणतोय सागरला तुला कळत नाही का कपडे आणायची? आ कळत नाही का?
तुम्ही भांडणं लावून देताय काय?
बांधण्याचा विषय नाही, कपडे बरोबर का नाही? सागरने आणायला पाहिजे होते का नाही? तू तरी सांगा पाहिजे का नाही? रुसून बसायचं ना मग मला कपडे द्या म्हणून. ए ताई सुट्ट्या तुला कळत नाही का कपडे आणायचे?
ताई नाही.
आहेत किती आहे?
कुठं आहे तर?
काय झालं वाद?
ए ए ए ए सुटे
जरा पाहिजे.
दाखव बरं.
सुटे तू काय म्हण माहिती का? हा ओ मला कपडेच पाहिजेत, कपडेच पाहिजेत.
अख्खं पलीकडे सागर जवळ जवळ कपाट दाखवा की जावा की.
बक्की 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 कसा चिडीला जातोय बक्की बक्की. हा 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 हा.
काय करू?
मला कपडे पाहिजे चला.
<laughs>
कपडे घ्यायचे मला चला.
मामा
आ
नाही आता मामा आधी का जास्त का तुमचा?
हा, आता आता माया मागची शिफ्टी सोडायची.
हा, चला, मला कपडे पाहिजे.
आता कस काय तू कपड्याचं काय करतो?
ध्यान दे जा आपण.
आता आणू का?
काय काय
आता आणू का?
हा, चला लगेच.
आता आणू का?
हा, लगेच.
कुठून आणणार रे रताळ्या?
हा.
आधी जाणार का?
हा,
लगेच.
लगेच नाही, आधी जाणार काय झालं?
<laughs> आधीच आणाय काय झालं? आ, तू कुठून आणणार आता रे?
आणलं मी जादूनी वगैरे कशाने बी आणले, हे कुठं नाही.
बर, जा आण जा, आण जा तात्या, आण जा, जा जा, हा जा जा.
हा. बघा.
आणले बिनले नाही तो कपडे? पूजा काल ह्याने घेतला बितला नाही ड्रेस?
कुठं तुटलो बर्थडेला तसं बर्थडे
हा,
नाही.
केक कापल्यावर एका गपक्यानं जादूचा खेळ काढले होते.
नाही
खरं घेतला नाही ड्रेस? बघू बरं पिशवी बिशवी सुटे, चल ग बघू पिशवी बिशवी. हा, काय माहिती खरंच आणले बिनलेत का काय?
तिकडं हो, तिकडं कुठं?
कुठं कुठे? तू काय मोबाईल मध्ये डोकं घालून बसायले इकडं? तुला एक सरप्राईज बघा हाय का नाही? पिवड्यात तुझं काय चाललंय मध्येच हे डबा घेऊन? हा, अयो बॉक्स मध्ये आणल्यात रे कपडे.
इथं बघा बस.
अगं
बॉक्स नाही, ते मी पाण्याची बाटली आणल्या त्यांनी.
यातच की.
तू ना नाद लावू नको ना.
ठीक आहे इथे.
कुठे घे बरं,
हे काय?
पाणी काका, पाण्याच्या बॉटल.
घे बरं.
पोरगी मोबाईल मध्ये डोकं घालते.
सुट ते मोबाईल सोडून.
अहो, ती थंबनेल तयार करते.
नाही, चुकलं काय?
हा, दर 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 लवकर, ह्यानीच आणल्या तर दर.
कोणी आणलं तर? माझी साडी दिली, माझी साडी या.
ए साडी घाला का? साडी घालायची का? ए ए, हे वरची पिशवी काढू का?
हा.
नाटकी कर नको. काय काय ह्याच्यात?
ते नाही, त्यात नाही.
आता र द्यावा.
हे रत
रत.
रताळीन चड्यान काय असले?
मला रताळे आणले.
ए, ही ही काय या? हम्म, चपल्याचा बॉक्स आणलाय उचलून आणि काय तरी गाड्या. हा,
धरा चपलेचा बॉक्स.
त्यात बघ की.
हे कोणाची ते?
बाय खरं काय?
धर ग राधा. हा, उचकून बघा, द्या इकडं.
खरं काढ बरं, काढ बरं.
हम्म, काढा.
नाही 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 नाही, ही कपडे नाहीत, हे कपडे नाहीत. सागर तू गंडू नको,
मग काय?
नाही.
गंडू नको, गंडू नको,
नाही नाही नाही.
ओपन करा.
गंडू नको. काय
ड्रेस आणला मला आणायलाच पूजा म्हणली होती,
जा की आणखी कपडे तिला.
काय म्हणलं?
हे काय येत इथं?
सांगू नका कोणाला, तिने आला.
अरे हे तर काय ना, आताशी सुरुवात आहे. आणा एकदा माग लागला ना मग तुला कळल.
ते झालंय चालू आला.
हा
हा, ती अरे एक मीच आहे
होय, निघतंय का?
आ
म्हणून तर तरी कशा कुठे आहे कपडे
निघतंय की काय केलं चालेल. थांबा थांबा.
आणल्यात का?
कसला ड्रेस आहे
कधी घेतले होते?
बावड्या? तू साईडला जाऊन म्हणा आयो जीवा जीवा आला माझ्या.
नाही
बावड्या साईडला जाऊन जीवा जीवा आला मला.
आणलेत की कपडे?
अयो अरे काय रस्त्यावरचे आणल्यात काय?
अरे बघू दे मला.
नाही, मस्त आहे,
चांगला की
अयो
मस्त आहे.
बर्थडे लाव भारी.
कोणाचे आणलेत सागर तो?
अयो गमचा की कॅमेरा बंद झाल्या हानन ती.
का कोणचे आणले तर कोणाचे?
नाही, मी असं सुद्धा आणलं.
चांगले कलर मस्त आहे का?
हे काय या? हे असला कसला या?
तसंच आहे, वन पीस आहे.
बर्थडेला चांगला आहे की, छान आहे की उलट.
वन पीस आहे का?
हा.
आणि तू कोणाला सांगितली नाही वय?
नाही.
पूजाला माहित होत की.
हे गपचूप तिला द्यायची होती वय.
मला आल्यावर सांगितलं तिने.
हा.
ए, माझे कपडे वाचले की मग आता
नाही नाही, तुमच्याकडनं बी पाहिजेत.
बघ बरं, ही ही बघ.
हा सुटे हा लका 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 ला.
लका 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 हे गोऱ्या कलरला चांगलं चॉईस आहे तुला. हा ही आताशी सुरुवात झाली.
थांबा आता, भांडी रॅक कपाट लय चॉईस आता.
तुला वाटलं हे दिलं म्हणजे तुला सांगतो, हे इकडे बघ, कॅमेरा इकडे कर.
हा
हे ड्रेस दिला म्हणजे हे जातो वर्ष सहा महिना, पण तेलाचा पुडा जातो का, मीठ
वरनच.
<laughs> नाही.
जात का, ते त्याकडे आता
हा हा कसं आहे सागर?
हा.
हा संपलं आणा.
जातो का तेलाचा पुडा
धरा. मामी म्हणते हातात घुसा घे ह्याच्यात.
<laughs> हे जा ताय घालून दाखव, घालून दाखव कसं आहे बाय जा.
घुसा घे.
दिलं गाड्या. हे तर पाहिलं का तुम्ही नेटाने त्याच उचकटलं की
<laughs>
अहो मला बर्थडे टाइम द्यायचं होतं.
उघड केलं. मग परत परत जाऊ दे, तुझ्या ड्रेसवर करू दे बर्थडे. दाखवण्यापेक्षा ती घालून लय महत्वाचं असतं यार. पोरे घालून बघ बरं कमी जास्त होतंय का.
हा हे जा आता ताय घाल मस्त बघ.
मग त्याला परत लावाय बारामतीला.
बरं थांब एक, कसं वाटलं तुला? कसं वाटलंय सुट्ट्या?
एका असं सर एका सरप्राईज असा सागरने दिलं, कसं वाटलं तुला?
कसं वाटलं? <laughs> या, या, आंबा कसं वाटलं?
आता काय मला वाटलंच नव्हतं. मी परीक्षा घ्यायला गेली, नापास झाली.
हा.
नाही.
माझ्या पुढे निघले घे म्हणे समजा तयार आहे.
ताईंना दाखवा की ताई कुठे गेल्या.
आता न मागताच तू आणतोय हा. नंतर ताय तू मागून सुद्धा आणणार नाही,
नाही तर.
फरक एवढाच असतो या.
नाहीत ना? हं, चला असू द्या.
चल
आधी मोहब्बत परत गब्बत.
अयो पिवड्या, पिवड्या तुझं काय आहे?
पिवड्या, तू का बादली सोडा नाही, बादली सोडा नाही. हे बादली कशाला घेतली?
सोड बाजली. हे चला रे पोरांनो, ए सुटे घाल ड्रेस चल. कुठे या?
ए, जाते की, फ्रॉक म्हणून.
काय काय चाललंय हे दोघांचं? ए कृष्णा बोड्या
कुणी आणलाय?
सागरने आणलाय.
सागरने?
हम्म सागरने स्वतःच्या कमाईच्या पैशातलं आणलाय.
होय.
कोणकडे पैसे बिशे काय मागितलं नाही तर.
तुला माहित होतं का?
हा हा
त्याच्यामुळे चिडवत होता काय आणलं नाही आणलं नाही म्हणून.
हा हा आमचा डाव होता ह्यो सगळा.
होय.
त्याला म्हणलं कलर कोणचा घ्यायचा, ते म्हणला घराला जे दिलाय ते द्या. <laughs> हे काय रा- घराला जो दिलाय कलर तीच कलर आणलाय त्याने.
घराला जे दिलाय ते. तेव्हा धक्का मारते, धक्का मारते.
ए काय चाललंय रे तुमचं?
नाही.
जा लवकर पटकन ड्रेस घाल, पटकन ड्रेस घाल.
आवडलं नाही म्हणून सांगताय काय?
केक आणलाय माझ्याकडनं, केक एक माझ्याकडून केक डेकोरेशन, सागरकडनं ड्रेस.
चल लवकर.
ठीक आहे. आता हे राहिला त्यो मामा आणि
तिकडे तिकडे.
काय आणू?
पप्पा.
चॉकलेट आणू होय.
वाड्या एक फरसाणाचा पुडा वाट्याला आणि चोका.
फरसाण कोण खात या? दुसरं सांग काहीतरी.
काय आणायचं? खंड कुंड.
<laughs>
<laughs>
दाजी वहिनीला हाणलं.
होय बाबू.
तू बघितलं ना राधा?
ए चल जा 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 घाल जा जा घाल जा घाल जा जा.
तू जरा.
चॉकलेट पुढे आणतो, चॉकलेट पुढे खायचं नियोजन.
चला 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 बाय.
Veg veg rice.